आज या ठिकाणी आपण जी ही वेळ पाहत आहे का, या ठिकाणी लहान लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुष मंडळी आज ह्या मोठ्या पाझर तलावामध्ये जलसमाधी घेण्यासाठी उतरलेले आहेत. 10 दिवसापूर्वी संबंधित जेवढे जेवढे विभाग आहेत, मंत्रालयापासून सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, इथलचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, महसूल खाता असेल, त्यामध्ये प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी असतील, यांना 10 दिवसापूर्वी या ठिकाणी इदालचे माळुंगे पडवळचे ग्रामस्थ, त्यामध्ये ठाकरवाडी, देसावळा, बारवेमळा या ठिकाणाच्या ग्रामस्थांनी 10 दिवसापूर्वी काही पत्रव्यवहार केले होते या जलसमाधी आंदोलन आणि आमरण उपोषणाबाबत. परंतु 10 दिवसात एकाही इदालच्या लोकप्रतिनिधींनी, स्थानिक आमदारांनी, स्थानिक खासदारांनी, या बांधकाम विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी, या महसूल खात्याच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी या पत्राची 10 दिवस झाले दखल सुद्धा घेतली नाही. आणि मुख्य प्रश्न जलसमाधी घेण्याचा असा होता की हा जिल्हा मार्ग जो आहे माळुंगे पडवळ नारायणगाव या ठिकाणी 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्ता हा मृत्यूचा सापळा झालेला आहे आणि गेले 17 वर्ष या ठिकाणी स्थानिक पातळीवर नागरिक लढत आहे, ग्रामस्थ लढत आहे. या ठिकाणी आपण माग पाहतोय का या ठिकाणी आदिवासी समाजाची ठाकर वस्ती आहे, या ठिकाणी बारवेमाळा म्हणून मोठी वस्ती आहे, खाली देसावळा म्हणून मोठी वस्ती आहे. या ठिकाणाहून 150 ते 200 मुलं शाळेसाठी जात जात आहे, परंतु हा रस्ता काही होत नाही, मुलांना दुखापत होतात, काही अपघात झाले, या अपघातात इथलचे स्थानिक महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत, परंतु शासनाला कुठंच याची जाग येत नाही. याचा निषेध करण्यासाठी या तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन घेत आहे आणि काही नागरिक या ठिकाणी ठाकरवाडीमध्ये सभामंडपामध्ये आमरण उपोषणासाठी बसत आहोत. आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभं आहे. प्रशासनाला आम्ही या ठिकाणी आज दिवसभराचा इशारा देतो का या ठिकाणी उभे आम्ही मध्यभागी जाऊ आणि आमच्या जीवाला जर काही कमी जास्त झालं तर आम्ही एक पत्र टाईप केलेलं आहे, त्याच्यावर सर्वांच्या सह्या आहे आणि संबंधित आमदार महोदय, संबंधित खासदार महोदय, संबंधित प्रांत साहेब, संबंधित तहसीलदार विभाग आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग का ज्यांच्या भोंगळ कारभारामुळे हा रस्ता रखडला आहे, यांच्या सगळ्यांची नावं त्या पत्रावर आहे. आमचे जीव गेले तर 302 कलमा अंतर्गत या सर्व अधिकाऱ्यांवर, या लोकप्रतिनिधींवर हा गुन्हा दाखल होईल, हे ग्रामस्थांकडून मी आवाहन करतो. आणि जोपर्यंत हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या पाण्यातून निघणार नाही. आणि पाण्याचं जसं दिवसाचं यांचं वेळेचं अंतर अधिकाऱ्यांचं जाईन तसं या ठिकाणी पाण्याचं अंतर सुद्धा लांबलं जाईन आणि वेळ प्रसंगी याच्यात कोणचा जीव गेला तर संबंधित खासदारांनी, या विभागाचे खासदार आणि या विभागाचे या तालुक्याचे आमदार ही सगळी लोक म्हणतात आंबेगाव तालुक्याचा लय विकास झालाय. हा विकास हा रस्त्याला विकास आहे. तर हा विकास आम्ही उघडा करू आणि आमचा जीव देऊन इथं तुम्हाला गुन्हेगार बनू या ठिकाणी ग्वाही देतो. आमचा रस्ता, आमचा रस्ता शासकीय प्रशासनाचा शासकीय प्रशासनाचा महसूल विभागाचा महसूल विभागाचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा आंबेगाव तालुक्याच्या आमदारांचा आंबेगाव तालुक्याच्या आमदारांचा या तालुक्याच्या या विभागाच्या खासदाराचा या विभागाच्या खासदाराचा रस्ता द्या, रस्ता द्या,
झालाच पाहिजे. धिक्कार असो. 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 रस्ता द्या, रस्ता.
आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता महसूल विभागाचा महसूल विभागाचा
झालाच पाहिजे. निषेध असो. निषेध असो.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा
निषेध असो. निषेध असो.
आंबेगाव तालुक्याच्या आमदारांचा आंबेगाव तालुक्याच्या आमदाराचा शिरूर लोकसभा खासदाराचा शिरूर लोकसभा खासदाराचा महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. मिळालाच पाहिजे.
आज ह्या ठिकाणी जलसमाधी म्हणून आज हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनात थोडंफार मी या सरपंच या नात्याने मी सुद्धा सामील आहे. का तर आज ह्या म्हाळुंगे पडवळ नारंगाव रस्ता, जिल्हा महामार्ग, ठाकरवाडी रस्ता ह्या रस्त्याचं वारंवार आम्ही ग्रामपंचायत प्रयत्न करून सुद्धा थोडंसं अपयशच येत आहे. त्यामुळं आज ह्या ठिकाणी जर सार्वजनिक बांधकाम असेल, महसूल विभाग असेल आणि आमचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी जर लक्ष दिलं नाही तर आज ह्या ग्रामस्थांबरोबर मी सुद्धा जलसमाधीसाठी इथे जोपर्यंत प्रशासन येत नाही तोपर्यंत मी सुद्धा आज ग्रामस्थांना साथ देणार आहे. आणि एवढा ग्रामस्थांना त्रास होतोय आज जवळजवळ गेले 40 वर्ष, प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि लहान असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, वृद्ध माणसं असतील, त्यांना एकदम एवढा पावसाळ्यात एवढा त्रास होतो, त्याबद्दल प्रशासनाने नक्कीच लक्ष द्यावं. आणि हे आंदोलन जोपर्यंत प्रशासन येत नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे जलसमाधी. मी ग्रामस्थांना साथ देते.
आणि आश्वासन देतात आणि यांची कामं होत नाही.
बोल बाळा, जोरात बोल.
माझं नाव आर्या अमर आवटे. ह्या तो जो खराब रस्ता आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. पावसाळ्यामध्ये आम्ही पडतो, आम्हाला लागतं, आम्हाला शाळेत जायला खूप त्रास होतो. या काही रस्त्यामुळे आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे जलसमाधीचं. त्याच्यात समजा जर कुणी नाही लक्ष दिलं तर ही काही जी माणसं आहेत ती अजून अजून पुढे जाणार आहेत. त्या रस्त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो.
शासनाने दखल घ्यावी.
शासनाने दखल घ्यावी. आम्हाला सायकलवर जायला सुद्धा त्रास होतो. सायकलवर जाताना आम्ही पडतो, आम्हाला लागतं. आम्ही शाळेवर सुद्धा बहिष्कार टाकला आहे. शाळेमध्ये जाणारे आदिवासी मुलं 200-250 ही शाळेत सुद्धा जाणार नाही आहेत. जोपर्यंत रस्ता करत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही आणि जलसमाधीचं जे आंदोलन आहे ते चालू ठेवणार आहे.
माता की भारत माता की वंदे वंदे बाबू गेनू बाबू गेनू.
जय, जय, मातरम, मातरम, अमर रहे, अमर रहे.
अवस्था बेकार होती का अक्षरशः जीव मुठीत घेऊन चालावं लागते रस्त्याने, सायकलवर चालता नाही येत.
शाळेवर सुद्धा बहिष्कार आहे सांगा सगळ्या मुलांचा, 200 मुलांचा.
आज पण 200 मुलं इथून 5 किलोमीटर अंतरावरती शाळेत जातात, त्यांच्यावरती सुद्धा आता न्याय होतोय. यांची मुलं शिक्षणासाठी परदेशी असतात हे ते, पण हे आमच्या मुलांचं काय? आमची मुलं एवढी लहान मुलं असताना एवढी 5 किलोमीटर अंतर जातात, रस्ता असं शिक्षणाचं त्यांचं काय, त्यांच्या भविष्याचं काय, हे कोण ठरवणार? हे शासनाला दिसत नाही का?